उपवास म्हटला की आपल्याला प्रश्न पडतो की फराळासाठी काय बनवावं, तर त्याचसाठी मी आज आपल्या चॅनलवर उपवासालाही खाता येतील अशी थालीपीठची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आजचे हे आपले थालीपीठ अगदी झटपट तयार होतात आणि अगदी कमी साहित्यात तयार होतात, तसेच वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे चविष्ट आपले थालीपीठ तयार होतात. तर नक्कीच उपवासाला ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये शेवटी सांगायला विसरू नका. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया, पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि या कढईत आता आपल्याला बाजारात जे साबुदाणे मिळतात ते साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते आपण भाजून घेणार आहोत. आता भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच कंटिन्यू चमच्याने हलवून हे साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकताय चार ते पाच मिनिटांनी साबुदाण्याचा थोडा कलर बदललेला दिसतोय, याचा अर्थ आपले साबुदाणे आता भाजून झालेले आहेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता थोड्या वेळाने आपले साबुदाणे गार झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपलं साबुदाण्याचं खूप छान पीठ तयार झालेलं आहे, पावडर तयार झालेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यानंतर हे बाउल साईडला ठेवायचं आहे आणि इथे मी दोन वाफवलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून इथे मी किसून घेतलेलं आहे. आता आपलं जे साबुदाण्याचं पीठ होतं त्यात हे बटाट्याचा किस टाकायचा आहे. यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि जाडसर असं दळून घेतलेलं आहे. नंतर हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट घेतलं तरीही चालेल. नंतर यात जिरेची पावडर टाकलेली आहे. जिऱ्याची पावडर मी घरीच बनवलेली आहे. जिरं भाजून ते मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे मी कोथिंबीरचा वापर केला आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. आता हे सर्व कोरडंच असताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले साबुदाण्याचं पीठ आणि बटाटे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यानंतर यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवताना खूप पातळ किंवा खूप घट्ट करायचं नाहीये, आपल्याला थालीपीठ थापता येतील इथपर्यंत आपण यात पाणी टाकून हे पीठ भिजवून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण अशा प्रकारे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, ज्याने व्यवस्थित ड्रॉप देखील पडू शकतोय पण खूप पातळ नाहीये. आता यानंतर इथे गॅसवर पॅन किंवा तवा ठेवून घ्यायचा आहे आणि आपला पॅन आता गरम करून घ्यायचा आहे.
आता इथे पॅन गरम झालेला आहे. आता यानंतर इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप मी थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही तूपऐवजी तेल घेतलं तरीही चालेल. आता हे तूप पूर्ण पॅनला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आपण यावर थालीपीठ थापणार आहोत, त्यासाठी तूप अशा प्रकारे पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. आता यानंतर यात चमच्याने आपलं थालीपीठचं पीठ टाकणार आहे आणि इथे मी कपात जे पाणी घेतलं होतं त्यात अशा प्रकारे बोटं बुडवून थालीपीठ पूर्ण पसरवून घेणार आहे. आता इथे मी थालीपीठ थापण्याचे मी तुम्हाला दोन पद्धत दाखवणार आहे. आपली ही पहिली पद्धत आहे. अशा प्रकारे पाण्यात बोटं बुडवून हे थालीपीठ सर्व बाजूंनी व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये बोटं बुडवून हे थालीपीठ सर्व बाजूने एकसारखं थापून घ्यायचं आहे. नंतर याच्या अशा प्रकारे चमच्याने मध्यभागी असे होल करून घ्यायचे आणि यात मी थोडंसं तूपचे ड्रॉप टाकणार आहे. यामुळे आपलं थालीपीठ अजून खूप छान क्रिस्पी होतो. आता थालीपीठ पूर्ण साईडच्या कडा सोडल्याशिवाय पलटवायचं नाही. आता इथे थालीपीठच्या कडा छान सुटलेल्या होत्या म्हणून मी हे पलटवलंय. जर तुम्ही त्या आधीच पलटवलं तर थालीपीठ तुटण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो थालीपीठच्या कडा सुटल्यावरच ते पलटवायचं आहे. आणि परत आता दुसऱ्या बाजूला मी थोडंसं तूप टाकून हे देखील त्याच प्रकारे व्यवस्थित शेकून घेणार आहे. आता आपले थालीपीठचे दोन्ही बाजू खूप छान शेकून झालेले आहे. आता हे आपलं पहिलं थालीपीठ तयार आहे. आता याच प्रकारे मी तुम्हाला दुसरी थालीपीठ थापण्याची पद्धत दाखवणार आहे. काही वेळेस बोटांना चटका लागू शकतो, तर त्याऐवजी ही पद्धत तुम्ही करू शकताय. आता पहिल्याप्रमाणेच मी आधी पॅनला तूप लावून घेतलंय. नंतर आता चमच्यानेच आपण हे थालीपीठ पसरवून घेणार आहोत. आता पसरवताना देखील मी हा चमचा पाण्यात बुडवून आणि मगच व्यवस्थित थापून घेणार आहे. यामुळे पीठ आपलं चमच्याला चिटकत नाही आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखं पसरवून होतं. ही पद्धत देखील सोपी आहे. तुम्हाला जर बोटाने चटका लागत असेल तर चमच्याने अशा प्रकारे पसरवून घेऊ शकताय. आता हे देखील सर्व बाजूने अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. नंतर याच्याने देखील मध्यभागी असे होल करून घ्यायचे आहेत आणि यानंतर यात थोडंसं तूप टाकणार आहोत. आता हे देखील कडा सुटेपर्यंत असंच आपण शेकू देणार आहोत. आता इथे कडा सुटलेले आहेत. आता यानंतर आपण हे पलटवून घेणार आहोत आणि हे देखील दोन्ही बाजूंनी खूप छान क्रिस्पी असं शेकून घेणार आहोत. आता इथे आपले सर्व थालीपीठ तयार आहेत. तुम्ही बघू शकताय, दिसायला तर अप्रतिम दिसतायत, पण चवीलाही खूप छान आहे. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे थालीपीठ तयार झाले. आता इथे मी हे क्रश लिंबूचं लोणचं आणि दहीसोबत सर्व केलेलं आहे. क्रश लिंबूची लोणचंची रेसिपी देखील मी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटीही मिळून जाईल. आता आपण हे टेस्ट करून बघूया की आपलं थालीपीठ कसं झालेलं आहे.
अगदी अप्रतिम झालेलं आहे आपलं थालीपीठ. एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत नक्की पोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.